आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर पद समायोजनाला वेग, पा पाच पाच डिसेंबरपर्यंत प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे पत्र पहा, कशा पद्धतीने कारवाई होणार, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. जी आर परिपत्रक आणि कोर्टाचा निर्णयाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. पाहूया सविस्तर. शासन निर्णयसुद्धा समोर पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाने माध्यमिक उच्च माध्यमिक सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजन प्रक्रियेबाबत महत्त्वाचे आदेश जारी केले आहेत. हा आदेश वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी झाला असून जिल्हा परिषद विभागीय उपसंचालक तसेच शिक्षणाधिकारी यांना स्पष्ट वेळापत्रक देण्यात आले आहे. सुधारित संच मान्यता निकषानुसार समायोजन. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील अतिरिक्त शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाची सुधारित प्रक्रिया लागू करण्यात आली आहे. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या आधारवैध विद्यार्थी संख्येच्या आधारे दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता तयार करून मार्च एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये शिक्षण अधिकारी लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आली आहे होती. न्यायालयीन स्थगिती हटली, समायोजनाला पुन्हा सुरुवात. शासन निर्णयावर विरोध म्हणून काही संघटनांनी याचिका क्रमांक पाच हजार चारशे छप्पन दोन हजार पंचवीस. पूर्वी हा व्हिडिओ उपयोगी वाटला लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली होती. न्यायालयाने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जैसे ते आदेश दिल्यामुळे समायोजन प्रक्रिया तात्पुरती स्थगित झाली होती. मात्र चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आदेशाने सर्व याचिका निकाली करण्यात आल्या आहेत. त्यामुळे शासन निर्णय लागू राहून समायोजन प्रक्रिया आता त्वरित पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. महत्त्वाचे निर्देश व अंतिम दिनांक. जिल्हास्तरीय समायोजन अंतिम तारीख पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस. अनुदान प्रकार व व्यवस्थापन प्रकार समान असणाऱ्या शाळांमध्ये समायोजन करणे बंधनकारक. समायोजन पूर्ण झाल्यानंतर त्या शिक्षकांचे वेतन अनुदान मूळ शाळेतून काढू नये असे स्पष्ट निर्देश, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल. रिक्त पदे व अतिरिक्त कर्मचाऱ्याची यादी सादर करणे. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस शिक्षणाधिकाऱ्यांनी विभागीय उपसंचालकाकडे यादी सादर करणे. विभागीय स्तरावरील समायोजन एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस विभागीय समायोजन पूर्ण करणे. समायोजनानंतर वेतन अनुदानाचा मागणीवरील नियम लागू राहतील. अंतिम अहवाल सादरीकरण बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस विभागीय समायोजनाचा तपशील, उर्वरित रिक्त पदे, अतिरिक्त कर्मचाऱ्याची पूर्ण माहिती, प्रवर्ग, विषय, अनुदान प्रकार, व्यवस्थापन प्रकार संचालनालयास नमुन्यानुसार पाठवणे. ही प्रक्रिया प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक तिन्ही स्तरांना लागू आहे. संचालकाचे निर्देश. शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक श्री महेश पालकर व प्राथमिक शिक्षण संचालक यांनी दोन्ही स्तरावरील सर्व अधिकाऱ्यांना समायोजन प्रक्रिया वेळेवर व काटेकोरपणे पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत.
सार. या आदेशामुळे दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार प्रलंबित असलेली शिक्षक शिक्षकेतर कर्म समायोजन प्रक्रिया वेगाने मार्गी लागणार आहे असून पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस ते बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सर्व टप्पे पूर्ण करणे अनिवार्य करण्यात आले आहे. शिक्षण संचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक, पुणे, वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन दोन हजार चोवीस पंचवीस सं संच मान्यतेनुसार आपण थोडक्यात स्पष्टीकरण पाहिलेले आहे. परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकतात. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लगेच सबस्क्राईब करा.